की सारखं दवाखान्यात पैसे जातात, कुठलं पैसा आणायचं, तुझ्यासाठी काय साल धरू का, असं परत आपण कोण म्हणायचं? नीतू नीतू म्हणायचं, न्यायचं नाही, दुसरी कामं बघत बसायची. तिकडं रातभर का ती एवढत बसना, तिचं दुकाना तिची ती चट सुचती या, आहे का नाही? आ
बोललेला शब्द पाळावं माणसानं.
कुणी तुम्ही पाळला
नाही नाही, आता तू जी बोलली ना ती शब्द तू पाळायचा.
कशाचा
आता इथनं पुढं सांगायचं बी नाही आणि मला ते बोलायचं पण नाही, काहीच बोलायचं नाही.
काय बोलायचं?
तुझ्या पद्धतीनं तुझी तू बघ, माझ्या मर्जीनं माझी मी बघणार, ती माझी मी बघतो.
आता कुठं जायचं तुम्ही मर्जीन?
तुला सारखं बोल बोलत असं काय म्हणते ती शालूतनं जोड आणायची सवय आहे ना, तर तुझ्या हिशोबानं तू बघ.
तुम्ही सकाळी काय म्हणत उरक चल जाऊ दवाखान्यात सलाईन लावून.
मग जाऊ म्हणलं, तुझा भाव आला, तुझा पप्पा आला, बसली स्वयंपाक करत, त्यांना जेव खाऊ घातलं, जाताना ती पोरं घेऊन गेल्यावर परत म्हणले आता जाऊन चालत नाही, आपल्या गुरापाशी कोण नाही.
म्हणली तर का मी मी म्हणली घ्या बरं माझी शपथ, मी म्हणली का तशी?
हा मग कोण म्हणलं
ना घ्या बरं तुम्ही माझी शपथ.
घ्या बरं माझी शपथ म्हणजे काय खोटं बोलतोय मी?
खरं बोला की जरा. असल्या
आरादुरा झाल्यावर बघा चहाचा बेत झाला या, पण इकडं आरती वगैरे काय लावली का? नाही देणार देणार, आज गुरुवार आहे.
लावा लावायची आहे की लावायची आहे की आरती.
हा लावा याच्या आज कसं ध्यान झालं?
आता चहा पिणार, जरा कटाळा आलाय, चहा पिऊन कटाळा घालवणार, मग बाकीची सगळी कामं करणार. आ
कशाची काम करतीया, काय करतीया कोणास ठाऊक.
काय तुम्ही करता काय सगळी कामं?
मग काय केलं?
मी करत नाही, तुम्ही करताय काय कामं?
मग काय केलं काय?
काय केलं म्हणजे हे काय
देवाला अजून आरती लागली नाही.
आरती लावते की काय तूप ठेवलंय, तुपाची किटली बाई ठेवली देवापाशी, आहे का? आहे का नाही?
तर आपल्यात घरचं तूप असल्यामुळं बरं का मित्रांनो, देवाला आपण का नाही तुपाची आरती ती किटलीच भरून ठेवली.
तुपाचा दिवा,
तुपाचा दिवा, काय आरती म्हणते ती, काय दिवा म्हणते ती. तर हे बघा इकडं निरंजी लावायची चालू झाली बरं का. काय लोक मित्रांनो आरती म्हणते ती, काय लोक निरंजी म्हणते ती, जे त्याची बोलण्याची वेगळी भाषा असते. पोळलं बघा बाय मला
नाही नाही पडलं नाही.
नाही का पोळलं? काय असेल ती देवापासून आहे बा,
काय असेल ते स्वामींपासून, आपल्या सगळ्या देवांपासून.
आपल्या हातात काय नाही. हाही आपलं देव आहे तर आपल्या देवाऱ्यावर ही सगळे बघा तुम्ही बघा, जवळ न दाखवतोय बघा, हेच आपलं एवढंच देव आहे, दुसरं काय देखील नाही.
आता काय असतं दुसरं अजून
नाही लोक म्हणते ती बरंच देवारा मोठा असतो, देवघर चांगलं असतं.
काय? आव
अहो हे आम्हाला लग्नात भेटलेला चौरंग, त्याच्यावर आपली काच ठेवली आणि त्याच्यावरच देव पुजतो, हेच आमचा देवारा.
अहो होईल की आज ना उद्या, तुम्ही काय धीर सोडायला लागला काय?
धीर सोडत नाही मित्रांनो. कसं असतं बरं का, बरेच लोक म्हणते ते कसलं ग घराणं असं ना आपण देवघर बनवाव.
हा
अहो मनात बरं का श्रद्धा असली ना देवाचा फोटो नसू द्या तरी पण चालतं.
अहो ती कसं असतंय, मनात नाही भाव द्यावा मला पाव, तर तसल्यांचं मनावर घ्यायचं नसतंय. मनात भक्ती असली ना मग पोटू नसले तुमच्या घरात, पण मनात भावना आणि मनात देवाचा धावा असला का नाही देव
चला चला म्हणल्यानं देवाची देवपूजा नीट करा. काय पोटावरनं शेळ्या राखून माणसानं देवा बाबतीत.
तर तुमच्यासारखं आहे का
औ देवा बाबतीत तसं करू नये.
तुम्हाला का नाही काय झालंय काय माहित आहे काय, लय झालंय मोती लय झाले, तर नाकापेक्षा मोती लय झाले तुम्हाला.
ते आता तुम्हालाच लागते, तर आम्हाला त्याची गरज नाही. त्यामुळं काय आपल्या शक्तीनुसार आपल्याकडे बघा ही धूप आहे बरं का मित्रांनो,
कसं नाही
बस नाही काय. आणि ती धूप लावायचा होते गोल चाकार, पण काय झालं कोणास ठाऊक,
लेकरांनी कुठं टाकलं या लेकरं काय ठेवती ती.
लेकरं काय ठेवत नाही ती आणि हे काय ध्यान देत नाही.
ह्या बघा झाली माझी
देवपूजा माळ जपायचे पण त्याला टायमिंग आहे, कारण इकडे चहा शिजतोय हो. तेव्हा कधी या धरणं गॅस चालू आहे, चहा आटला पाक त्यातला. तेव्हा का आहे का कशी उकळी येऊन येऊन भगोल पाक करपून गेले का झालं बघा. कशी कामं अर्धे अर्धे अशी केल्यावर बाय मग कशी करायची कोणास ठाऊक.
आता करते एक एक चालू आहे.
तर या बरं का चहा प्यायला, चांगला दीड प्याला होता पण अर्धाच झाला बघा. कसा कलर फिलर मस्त बाकी आहे नुसता.
तेच आहे का तुम्हाला पेशल पेशल म्हशीचं दूध.
स्पेशल दुधात जा,
तर मित्रांनो आपलं लोणचं बघायला व्हायचं आहे. आता काय तुम्ही माणसात काय देताय चार संघ काय लोणच्याची फड तोंडी लावती का तू, तर तसं काय नाही. या बाई सगळं लोणचं असं हवेला ठेवलंय आताशी, हे आता सगळं परत नीटनेटकं बांधून हे आपण याला म्हणजे ही केलेलं इथं पीस केलेलं इथं नवं, ती बांधून संध्याकाळी ठेवती या. आता जरा पंख्याच्या हवाला म्हणलं अजून जरा घटीभर ठेवूया आणि परत म्हणलं बांधून ठेवायचं स्वयंपाक ही वस्तू. हवेला काय होतं त्या पुढे जरा हडकते त्या जरा आठवून येते त्या मुरते त्या, त्यामुळे हे असं उघडं हवेला ठेवते या पंख्याच्या. त्याच्यासाठी तर खास पंखा आणलाय मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असलं तर तेव्हा तिथं लावलेला जाय म्या, काय का त्याचा हवा तिथपर्यंत येत या.
त्याची हवा इथपर्यंत येत या, पण त्याचं वारं तिथपर्यंत येत नाही का?
हा येत या येत ही काय केस हलत असतील
नाही नाही हालते ती.
लय आडवं बोलून माणसानं काय, मला तर आडवं बोलूनच कळलं का?
आम्ही कुणाला आडवं बोलत नाही. काय गरम गरम चाय कोण लगी नरड्यात ओतत नाही, फुकून प्यावाव.
नाही चहाच पिली ना मी आज,
मग मग काय गुळणी आली का?
गुळणी आली नाही काय नाही, जरा त्रास आहे माझी, मला तुम्हाला सांगून काय उपयोग आहे?
आता बघा, बायकोनं नवऱ्याला नाही सांगायचं तर सांगायचं कोणाला?
कशाला हो तुमचं पैसे जातात तर दवाखान्यात सारखं सारखं मला काम लावती, सारखं दवाखान्यात पैसे जातात, कुठलं पैसे आणायचं, तुझ्यासाठी काय साल धरू का, असं परत आपण कोण म्हणायचं? नीतू नीतू म्हणायचं, न्यायचं नाही, दुसरी कामं बघत बसायची. तिकडं रातभर का ती एवढत बसना, तिचं दुकाना तिची ती चट सुचती या, आहे का नाही? आ
बोललेला शब्द पाळावं माणसानं.
कुणी तुम्ही पाळला
नाही नाही, आता तू जी बोलली ना ती शब्द तू पाळायचा.
कशाचा
आता इथनं पुढं सांगायचं बी नाही आणि मला ते बोलायचं पण नाही, काहीच बोलायचं नाही.
काय बोलायचं?
तुझ्या पद्धतीनं तुझी तू बघ, माझ्या मर्जीनं माझी मी बघणार, ते माझी मी बघतो.
आता कुठं जायचा तुम्ही मर्जीन?
तुला सारखं बोल बोलत असं काय म्हणते ती शालूतनं जोड हाणायची सवय आहे ना, तर तुझ्या हिशोबानं तू बघ.
तुम्ही सकाळी काय म्हणता, उरक चल जाऊ दवाखान्यात सलाईन लावून.
मग जाऊ म्हणलं, तुझा भाव आला, तुझा पप्पा आला, बसली स्वयंपाक करत, त्यांना जीव खाऊ घातलं, जाताना ती पोरं घेऊन गेल्यावर परत म्हणले आता जाऊन चालत नाही, आपल्या गुरापाशी कोण नाही.
म्हणली तर का मी मी म्हणली घ्या बरं माझी शपथ, मी म्हणली का तशी?
हा मग कोण म्हणलं
नाव घ्या बरं तुम्ही माझी शपथ.
घ्या बरं माझी शपथ म्हणजे काय खोटं बोलतोय मी?
खरं बोला की जरा. असल्या खोटं बोलल्याने कवा पण पडायला लागला पाऊस.
गावात तर नाही, आता पावसाळ्यात चालू झाला, पंचवीस तारखेला रोहिणा नक्षत्र निघायचं.
हा
पावसाळ्यात पाऊस नाही पडायचा, उन्हाळ्यात पडायचा काय?
एका जागेला एका जागेला जोपर्यंत बसत नाही ना तोपर्यंत तुम्ही बघत नसत. जेव्हा एका जागेला बसल उठा येणार नाही त्यावेळेस मग तुम्ही बघ चला. हा मोटर म्या बंद केली की व, तेवढ्यात भागताय का तिचं? चालू करावं लागल अजून. तर मित्रांनो पावसामुळे गुरांखाली लय राडा झालाय सगळा. ऐक लय गय वांडा ही, हायक हायक हाल्या मग म्हैस कशी करते माहिती का? हाल्या गयच लय रगील आहे. हा हिला भांडाशिवाय दुसरं काही याड नाही बघा. आता बघा कुठनं कशी शिरायला लागली केबलत ना.